बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा पदयात्रेत सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला सहभाग. जालना जिल्ह्यातील आमदारांनी पाच टक्के निधी खर्च करण्यासाठी पुढाकार घ्यावा, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेची माजी मंत्री बच्चू कडू यांच्याकडे मागणी. आज दिनांक सात जुलै रोजी दुपारी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात सातबारा कोरा करा आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन सुरू करा या मागणीसाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या मूळ गाव पापळ ते कैलासवासी साहेबराव करपेचा रणभूमीपर्यंत बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली पापळ येथून सातबारा कोरा करा आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन करा या मागणीसाठी पंजाबराव देशमुख यांना अभिवादन करून पदयात्रा रवाना झाली. जालना जिल्ह्यातील आमदारांनी पाच टक्के निधी खर्च करण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा अशी मागणी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्याकडे केली आहे. या पदयात्रेत पापळ ते उंबरडा बाजारपर्यंत अठरा किलोमीटर आर आर गोरे महाराज सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शंकर शिरगुळे, तालुका अध्यक्ष बाळू आगलावे यांनी पायी प्रवास केलाय. या पदयात्रात सामाजिक संघटना सहभागी झाल्या होत्या.
काय महारॅली म्हणजे कशासाठी की बाबा सरकारनं आश्वासन दिलं होतं की सात बारा कोरा काय, त्याच्यासाठी तुमचे जे बच्चूभाऊ दिव्यांगाचे अध्यक्ष यांनी जी महत्त्वाची घेतलेली भूमिका याच्या बघण्यासाठी आपण पापनेर या गावात आलेलो आहे.
काय नाव आपलं?
आर आर गोरे महाराज भाटेपुरी.
आपण कुठून आलात? तुम्ही अमरावती या ठिकाणी कशासाठी व काय म्हणून आलात?
आज अमरावती जिल्ह्यामध्ये अ, मा- वंदनीय आदरणीय श्री ब बच्चूभाऊ कडू यांचा आज अ, दिव्यांगांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी अ, शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन झालं पाहिजे या मागणीसाठी आज बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली <coughs> यात्रा निघणार आहे. <coughs> त्या यात्रेसाठी अ, ज- जालना जिल्ह्यातील शेकडो दिव्यांग बांधव आज अमरावती म- जिल्ह्यामध्ये आलेले आहे आणि यांच्या नेतृत्वाखाली आज यात्रा निघणार आहे. या यात्रेसाठी आम्ही जालन्यातील अ, शेकडो दिव्यांग बांधव आज त्यांना पाठिंबा देणार आहोत की अजून सहा हजार मानधन झालं पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही त्यांना आज पाठिंबा देणार. सकल राहुल मुळे, सकल दिव्यांग सामाजिक संघटना.
काय नाव आपलं? आज पापकळ या गावी देशाचे कृषी माजी कृषी मंत्री स्वर्गीय पंजाबराव देशमुख यांच्या पदम पावणे स्पर्श झालेल्या भूमीमध्ये त्यांना अभिवादन करून, त्यांना नमन करून, त्यांच्या विचाराला त्रिवार अभिवादन करून जी शेतकऱ्यांची महारेली, जी दिव्यांगांची महारेली मोठ्या ताकदीने, मोठ्या जोशाने, मोठ्या उत्साहाने निघणार आहे आणि ह्या रॅलीमध्ये सामील होण्यासाठी तमाम महाराष्ट्राभरातून शेतकरी बांधव, दिव्यांग बांधव, कामगार बांधव, कष्टकरी बांधव उपस्थित झाला.
पापड पापड.
आणि त्या अनुषंगाने, त्या दृष्टिकोनातून आणि बच्चू भाऊनी तो शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगांसाठी, मजुरांसाठी, मजुरांना न्याय देण्यासाठी जो विडा उचलला आहे, त्या विड्यासाठी आमचाही कुठंतरी खारीचा वाटा म्हणून आम्ही जालन्यातून राहुलजी मुळे, बाळू आगलावे, गोरे महाराज, राधाकृष्णजी गोरे महाराज, शंकर शिरगुळे, रवींद्र आमुरे, आम्ही असं शेकडो कार्यकर्ते, बच्चू भाऊचे कट्टर समर्थक सामील झालोत. आणि सरकारला एकच विनंती, ह्या मंचाहून एकच आव्हान करतो की शेतकऱ्याच्या, दिव्यांगाच्या ज्या काही मागण्या आहेत ते तुम्ही तात्काळ सोडवा आणि शेतकरी मायबापाला न्याय द्या. कारण शेतकरी जगला तर देश जगन. आपला कृषीप्रधान देश आहे, इथला शेतकरी जगला पाहिजे. आपल्या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.